जे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ केलेलं आहे, ह्या सरकारच्या भूमिकेकडे तुम्ही एक ओबीसी म्हणून कसं पाहताय?
आम्ही दौंड तालुक्यातील सहसपूर गावातून आलेलो आहे. तरी या ठिकाणी आत्ता या सरकारने, फडणवीस साहेबांच्या सरकारने जे ओबीसीतील ओबीसीच्या ताटातील जे आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे त्याबद्दल मराठा समाज आपल्या ओबीसी समाजात भरपूर तीव्र भावना झालेल्या आहेत. तरी सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याचा आमचा विरोध नाही, त्यांना त्यांचं सेपरेट आरक्षण देण्यात यावं. ओबीसीत दिल्यामुळं ओबीसी समाजातील आत्ताच साडेतीनशे जाती असल्यामुळे यांनाच त्यांच्या वाटेला काही येत नाही. तरी याबद्दल ओबीसी समाजात भरपूर असं दुःखद भावना आहेत.
सरकारने भूमिका घेतली की आम्ही कुठल्याही पद्धतीने ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाहीये, मग सरकारची भूमिका तुम्हाला पटते का?
सरकारची भूमिका आता ओबीसी जर कुणबी दाखले दिले तर ते शेवट आमच्या ओबीसी समाजातच येणार आहेत ना. उद्या आमच्या जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरसेवक ह्या निवडणुकीच्या वेळेस ते आमच्या ओबीसी याच्यातूनच त्या उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत ना. शेवट ते बलाढ्य असल्याने ते आमच्या ओबीसी समाजातील ओबीसीला ते कोणत्या पद्धतीने सामदाम दंडभेद या नीतीला ते आवरणार नाहीत.